लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडक्या बहिणीचा जो काही सातवा हप्ता आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे, कोणता मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे, नवीन नियम काय आहे, योजना बंद होणार का, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ज्या महिलांचे पैसे डिसेंबरचे जमा जर झालेले नसेल तर अशांनी डिसेंबरचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे, जेणेकरून एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लाडकी बहीण योजना आता सुरूच राहणार आहे, लाडकी बहीण योजना हे बंद होणार नाही आहे. तर त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही तर अशांनी डीबीटी लिंक लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आता जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर याची पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. लॉग इन केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर लॉग इन झाल्याच्यानंतर ज्या महिलांच्या समोर इथं अप्रुव्हलचा स्टेटस दिसत आहे तर अशाच्याच खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही एकवीसशे रुपये आहे जे की जानेवारी महिन्याचे इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म इथं पेंडिंगला तर आलेला नाही. ज्यांचे फॉर्म पेंडिंगला असेल किंवा ज्यांचे फॉर्म एडिटसाठी आलेले असेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे लाडकी बहीण योजनेचा इथं एडिट करून घ्यायचा आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे अधिकही नऊ हजार रुपयाची रक्कम आतापर्यंत जे काही सहा हप्ते मिळालेले आहेत तर सातवा हप्ता जे काही जानेवारीचा याच महिन्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांच्या खात्यामध्ये अधिक लाडक्या बहीण योजनेचे पैसे एकही रुपया जर जमा झालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन फॉर्म कधी सुरू होतील, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तरी तुम्हाला जर तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंक कशाप्रकारे करायचं आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे जे काही राहिलेले पैसे आहेत ते सर्व पैसे एकत्रच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.